नमस्कार, मी वासुदेव रामचंद्र साळवी नेहमीप्रमाणे. तर आम्ही आज चाललो आहे भांडूपचे गणपती बघायला, ganpati darshan. हे आहे आपलं शिवाजीनगर, श्री शिवाजीनगरचं पाच मंदिर आणि पाच मंदिरच्या मंदिरच्या इथे बसतो शिवाजीनगरचा राजा. तर हे आहे आपलं पाच मंदिर, राम लक्ष्मण सीता हनुमानजी, हे आहे आपले बाप्पा. अशा तऱ्हेने आहे पाच मंदिर. ही देवी माता आणि हे शंकराचं पिंड आणि सर्व देवता देवतांचे हे पाच मंदिर आहे. हे आहेत विठ्ठल रखुमाई, तुकोबाराय, नामदेव महाराज आणि पुढे आहेत श्री साईबाबा, श्री गुरुदत्त, राधाकृष्ण. अशा तऱ्हेने आहे पाच मंदिर. आणि तिथे बसलेला आहे हा श्री शिवाजीनगरचा राजा, भांडूप वेस्ट, मुंबई. चला तर जाऊया आतमध्ये बाप्पाचं दर्शन घ्यायला. हे बघा, सुंदर अशी मूर्ती, सुंदरसा देखावा, सुंदर असं डेकोरेशन. हा मानाचा गणपती, पूजेचा गणपती. पूजा करते वेळी माझी मिसेस उर्मिला साळवी आशीर्वाद घेते हुए. अशा तऱ्हेने आहे श्री छत्रपती शिवाजी नगरचा राजा, भांडूप, मुंबई. अशा तऱ्हेने काही भक्त आलेत दर्शनासाठी. तर आम्ही लवकर आलो जरा, त्यामुळे गर्दी नाही आहे. आता गर्दी खूप असते गणपती दर्शन घ्यायला. सुंदर सुबक हिरे जडित अशी बाप्पाची मूर्ती, एक नंबर. अशा तऱ्हेने श्री छत्रपती शिवाजी महाराजांकी जय, जय शिवाजी, जय भवानी. माझं यूट्यूब चॅनल आहे, प्लीज आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. मी वासुदेव रामचंद्र साळवी, धन्यवाद. चला आता हा गणपती जवळजवळ बघून झालेला आहे.
सुंदर असं डेकोरेशन लाइटिंग केलेली आहे मंडपामध्ये. आताच भाविक येत आहेत दर्शन दर्शन घ्यायसाठी. तर आम्ही आता दर्शन घेऊन चाललो आहे आता बाहेर. तर आता प्रसादी वगैरे घेऊया बाप्पाची. नेहमीप्रमाणे हे पाच मंदिर, काही मन ब बंद आहेत, काही उघडे आहेत. तर आता प्रसादी घेऊया देवबाप्पाचे. हे काही सदस्य मंडळाचे सदस्य पावकर म्हणून. कर मेन म्हणजे माझा हा व्हिडिओ म्यूट करून मी हे करत आहे, कारण तर ह्या व्हिडिओमध्ये भरपूर गाणे होते. गाणे टाकल्या असल्यामुळे तर ते कॉपीराईट दाखवत आहे. कॉपीराईटमुळे मला ही गाणी म्यूट करून मला हे आता आवाज द्यावा लागला. चला आता आपण चाललो आहे बघा श्री गणेश नगर, गणेश नगरचा राजा. सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, एक नंबर. चला तुम्हाला आतमध्ये बाप्पाची मूर्ती आणि डेकोरेशन दाखवतो कसं आहे ते. अशा तऱ्हेने बघा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ गणेश नगर. चला आता आपण आतमध्ये जाऊया आणि बाप्पाचं दर्शन घेऊन आतमध्ये तुम्हाला देखावा नजारा दाखवतो. अशा तऱ्हेने आहे बघा गणेश नगर, गणेश नगरचा राजा. खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे, एक नंबर. लाइटिंग पण सुंदर केलेली आहे आणि नियोजनबद्ध असं त्याची स्थापना केलेली आहे बाप्पाची. खूप सुंदर. हे काही मंडळाचे कार्यकर्ते मुलं प्रसादी वगैरे द्यायसाठी असतात तिथे आणि आपला परिचय देतात ते लोक. पण माझा मोठ आवाज केल्यामुळे त्यांचा मी आवाज देऊ शकत नाही आहे, त्यामध्ये क्षमा असावी. खूप सुंदर लाइटिंग केलेली आहे आणि खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. हा बघा खूप भाविक पण आता आलेले आहेत दर्शनासाठी. आणि हा आहे मानाचा पूजेचा गणपती बाप्पा, गणेश नगर मित्र मंडळ भांडूप वेस्ट.
गणेश नगर मित्रमंडळ भांडूप वेस्ट. मेन म्हणजे भांडूप ही कोकणची पंढरी, देवांची पंढरी, सणांची पंढरी असंच म्हणावं लागेल. सध्या सर्व लोक गणपतीला गावी का गेल्या कारणामुळे थोडी गर्दी कमी आहे आणि भाविक आता येत आहेत. गर्दी कमी असल्यामुळे आणि आता सगळे गावी गेले, ते विसर्जन करून, गौरी विसर्जन करून गणपती आले की मुंबईला गणपती बघायला गर्दी गर्दी होणार. अशा तऱ्हेने आम्ही आता गणपती दर्शन घेतलेलं आहे. त्यांच्याच मंडळाचं हे गणेशजीचं मंदिर आहे. बाजूलाच एकदम सुंदर असं मंदिर आहे बघा. गणाधिपती गणाधिपती सार्वजनिक उत्सव मंडळ गणेशनगर. सुंदर असं बाप्पाचं मंदिर आहे. नावच आहे गणेशनगर. पाहू शकता तुम्ही, काही भाव भाविक दर्शन घेण्यासाठी आलेले असताना आपलं दिसत आहेत. हे पंडित देवाची पूजा करतेवेळी अशा तऱ्हेने बघा, श्री शंकर भगवानचं बी पिंडी आहे इथे. तुम्ही सगळं एक नंदी बाबा बी आहेत तिथे. जिथे शंकर भगवान जी असणार तिथे नंदी बाबा पण असणार असं. पण एक वरदान दिलेलं आहे शंकरजीने बाप्पाला की पहिलं दर्शन आपण तुझं घेणार आणि नंतर माझं घेणार. एक वरदान दिलेलं आहे शंकरजीने गणपती बाप्पाला. त्यामुळे कुठली पण आपण स्थापना करतो, पहिली पूजा गणपतीची करतो. गणपती दर्शन घेऊन आता आपण आलो आहे शंकरजी का कुंडीकडे. शंकरजी भगवानचं दर्शन घेण्यासाठी माझी मिसेस उर्मिला साळवी. खूप सुंदर मंदिर आहे गणेशनगरचं. अशा तऱ्हेने आप आमचं आता दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आम्ही आता चाललो आहे पुढचा गणपती बघायला. तुम्हाला मी ह्या व्हिडिओमध्ये तीन गणपतीचे दर्शन दाखवणार आहे. हे बघा, आता आम्ही चाललो आहे सर्वोदयनगरचा सर्वोदयनगरचा राजा त्याचं दर्शन घ्यायला. आणि हे गणपती गणेश गणेश मंदिरचं गणेश नगरचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता चाललो आम्ही पुढे सर्वोदयनगरचा राजा. चला मग, माझा जर व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. धन्यवाद. चला हे बघा, हा आहे सर्वोदय नगरचा राजा. बघा आतमधला देखावा, हा एक फोटो दाखवला आहे. आणि आता आम्ही एंट्री करतो सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ सर्वोदय नगर. अशा तऱ्हेने आता परत बाजूला पण देवाची आरती चालवलेली आहेत. मला माहीत नाही कॉपीराईट येते काय, बघू आता. कॉपीराईट आली तर प्रॉब्लेमच होईल. अशा तऱ्हेने बघूया आता देवाची आरती. सगळं गणपतीची आरती असल्यामुळे सगळे सगळीकडे आरतीचीच आवाज येतोय. परत कॉपीराईट आलं नाही पाहिजे, बघू. अशा तऱ्हेने चला आम्ही आता चाललोय सर्वोदयनगरचा बाप्पा बघायला. सर्वोदयनगरचा राजा खूप सुंदर आहे बघा. एंट्री मारते वेळीच डेकोरेशन आणि सुबक अशी मूर्ती बाप्पाची, एक नंबर सुंदर असं डेकोरेशन आणि लाइटिंग. भांडूपची नगरी, भांडूप नगरीमध्ये आपलं मंदिरं पण भरपूर आहेत, सण पण चांगले साजरे केले जातात. असं वाटतं आपण कोकणामध्येच आहोत. भांडूप म्हणजे कोकण. बघा किती सुंदर मूर्ती आहे, एक नंबर, आणि सुंदर लाइटिंग केलेली आहे. माझा जर व्हिडिओ आवडला असेल प्लीज लाईक, शेअर, कमेंट करा. तुमच्यापर्यंत पोहोचवायचे हे माझे प्रयत्न चाललेले आहेत. माझा यूट्यूब चॅनल आहे वासुदेव रामचंद्र साळवी, भांडूप, मुंबई. अशा तऱ्हेने काही भाविक पण मुलं पण आलेली आहेत बाप्पाचं दर्शन घ्यायला. अशा तऱ्हेने आपलं आता दर्शन घेऊन झालेलं आहे. तर हा व्हिडिओ जरा मोठा झाला आहे, तीन गणपती असल्यामुळे. सर्वोदयनगर, गणेशनगर आणि श्री शिवाजी नगर, भांडूप वेस्ट, मुंबई. प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल परत सांगतो तुम्हाला, लाईक, कमेंट आणि शेअर्स करा. चला अशा तऱ्हेने आपलं तीन गणपती दर्शन झालेलं आहे. आणि चला आता आपण बाप्पाचा प्रसाद घेऊया. हे बघा, तर हे आपलं एक कार्यकर्ते देवाचा प्रसाद देताना आणि आपला परिचय देताना. धन्यवाद.